हल्ली लग्न म्हणजे जणू काही श्रीमंतीचं प्रदर्शन असतं. त्यामुळं लग्नात कोणी किती खर्च केला यावर त्याचं समाजातलं स्टेटस ठरतं. मात्र या सगळ्याला फाटा देत कळंभे इथल्या विपुल गायकवाड या युवकानं एक वेगळा आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे. पाहूयात काय आहे त्याचं हे वेगळेपण.
वाई तालुक्यातलं कळंभे हे 1500 लोकसंख्या असणारं छोटंसं गाव. या गावात आज एक अनोख्या पद्धतीने विवाह होतो आहे. हा विवाह आहे युवा नेते विपुल गायकवाड यांचा. आता नेते म्हटलं की विवाह हा मोठ्या थाटामाटात किंवा बडेजावात होत असेल अशी जर तुमची कल्पना असेल तर तुमचा भ्रमनिरास होईल. हे लग्न ते करतायत अगदी साधेपणाने, त्याला कारणही तसंच आहे.
काल माझं लग्न कोर्ट मॅरेज रजिस्टर लग्न मी केलं. एक लहानपणापासून इच्छा होती, माझ्या वडिलांची पण इच्छा होती की मी रजिस्टर लग्न करावं आणि आपल्या समाजामध्ये जो घोडे, बँड, इतर खर्च, जो वायफळ खर्च होतो लग्नामध्ये, तो विनाकारण खर्च न करता त्याचा समाज उपयोगी काहीतरी उपयोग व्हावा. आज माझी अशी इच्छा आहे की माझ्या प्रमाणे इतर लोकांनी सुद्धा वृक्षारोपण करून काळाची, पर्यावरणाची मदत करावी आणि इतरांना हा संदेश देतो की जेवढे जास्तीत जास्त वृक्ष लागवड करता येतील तेवढे वृक्ष लागवड करा.
एरवी आपण पाहतो की नेते आपल्या मुलाबाळांच्या लग्नात येतात आणि उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना सांगतात की आपण कसे समाजाचे देणे लागतो वगैरे वगैरे, आणि प्रत्यक्षात यांच्या घरातील लग्न मात्र ते श्रीमंतीचं प्रदर्शन करूनच लावतात हे वेगळं सांगायला नको. मात्र विपुल गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबाने आपले विचार हे कृतीत आणले आहेत. मात्र विपुल गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबाने आपले विचार हे कृतीत आणले आहेत.
विपुल गायकवाड यांनी समाजाला एक आदर्श असं कृती या ठिकाणी केलेली आहे. सर्व ग्रामस्थांना, आप्तेष्टांना आणि निमंत्रितांना, मित्रपरिवाराला एक आंब्याचं झाड चेन देऊन सर्वांना समाजाला उपकृत करण्याचं कार्य केलेलं आहे. ही सर्व समाजाला एका रोपट्याच्या रूपात दान करून समाजाला एक एकीचा, प्रेमाचा आणि गोड असा संदेश दिलेला आहे.
हे लग्न ग्रामदेवता मानाई देवीच्या मंदिरात पार पडलं. या लग्न सोहळ्याला आलेल्या पै पाहुण्यांना भेट म्हणून आंब्याचे वृक्ष वाटण्यात आले. हे वृक्ष आपापल्या घरी लावून खऱ्या अर्थाने ते वृक्ष संवर्धन करतील हा यामागचा उदात्त हेतू. 300 आंब्यांच्या रोपांचं या लग्नात वाटप करण्यात आले. या विवाहाच्या अनोखेपणामुळे याची चर्चा सातारा जिल्ह्यात होते. त्यामुळे केवळ झाडे लावा झाडे जगवा असा आपल्या भाषणातून संदेश देणाऱ्या अथवा फोटो काढून पेपरबाजी करणाऱ्या पुढाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा हा विवाह सोहळा आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ब्युरो रिपोर्ट, लोकवृत्तसह बापू वाघ, कळंभे, वाई.